नमस्कार मैत्रिणींनो, शुभ सकाळ सगळ्यांना. तर आता झालेले आहे सकाळ, सकाळचे वाजलेत सात. तर माझं आता इकडे रुटीन चालू झालेलं आहे. तर म्हटलं चला तुम्हाला पण दाखवावं की सकाळी उठल्याच्या नंतर काय चालू असतं. तर आता इकडे मी चहा ठेवलेला आहे, दूध तापून घेतलं आहे. त्याच्यानंतर इकडे मी किचनवर भांडेसुद्धा घासून ठेवले होते रात्री, ते पण सुकलेले आहेत. आता इकडे बनवायची भाजी, जेवणाची पण तयारी करायची. तर आज बनवायची आहे जेवणामध्ये शापू आणि चुक्याची भाजी. तर चला म्हटलं तुमच्यासोबतसुद्धा ती शेअर करूया. शा शापू चुक्याची मिक्स भाजी कोण कोण बनवतं ते पण मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर आता इकडे मी चण्याची डाळ टाकून घेतली भाजीमध्ये, चुका आणि शापूच्या. भाजी आधी निवडून घ्यायची, त्याच्यानंतर धुवून घ्यायची, नंतर शिजायला टाकायची. दोन ग्लास पाणी टाकून घेतले आणि चुक्याची भाजी चांगली शिजवून घ्यायची. तर चुक्याची भाजी अशी आंबट असते, त्याच्यामुळं त्यातलं पाणी काढून टाकायचं. पाणी बऱ्यापैकी काढायचं, म्हणजे आंबट होत नाही जास्त. थोडीशी आंबट झाली तर चालेल, पण एकदम जास्त आंबट झाली ना तर ती चांगली नाही लागत. तर आता चला फोडणी द्यायची भाजीला. तर मी भाजी आधी इथं चांगली हटून घेतलेली, कढई गरम करायला ठेवली. तोपर्यंत इकडं माझ्यासोबत विशाल बोलत होता, म्हणून मी त्याला काहीतरी बडबड करत होते. तर आता इकडे मी पोहे बनवलेलेच कढईमध्ये फोडणी देते. तर थोडंसं तेल टाकून घ्यायचं. तेल चांगलं गरम झाल्याच्यानंतर जिरे आणि लसूण टाकून घ्यायचा. तरी चुक्याची भाजी आहे ना गावावरून आणलेली, त्याच्यामुळं इकडे काय मिळत नाही जास्तमध्ये. तर लाल तिखटाची बनवायची. तर मी इथे लाल तिखट टाकून घेतलं. हिरव्या मिरचीची सुद्धा तुम्ही बनवू शकता, पण लाल तिखटाची पण चांगली लागते. पण मी आता गरम पाणी करून घेतलं आणि ते शापू चुक्याच्या हाटलेल्या भाजीमध्ये टाकून घ्यायचं. पण आता पीठ टाकायचं तर मी विसरले, त्याच्यामुळं आता मी वरून थोडंसं पीठ पेरून घेते आणि चमच्याने हटून घेणार आहे. तोपर्यंत तिकडे लसूण, जिरे, मोहरी चांगली परत फोडणी बसली जाते. तर आता फोडणी पण आपली तयार झाली आणि अशी चरचरीत फोडणी द्यायची भाजीला. कुठल्याही पालेभाजीला, हाटेव भाजीला अशी फोडणी दिली ना तर खूप अशी टेस्टी लागते. तर आता शापू आणि चुक्याची भाजीसुद्धा फोडणी झालेली आहे. तर आता याला फक्त पाच मिनटं शिजू द्यायचं. झाली आपली तयार शापू चुक्याची भाजी. आणि ती भाकरीसोबत तर एवढी भारी लागते. पण आज मी चपाती बनवणार आहे, कारण बघू नंतर एखादी भाकरी बनवेन. तर पहिले चपात्याच लागतात, सकाळी सगळ्यांना चपाती लागते, त्याच्यामुळं काय मग माझं एकटीचं नंतर दमाने बनवली तरी चालते. मी आता भाजी बनवून चांगली शिजली ना थोडी पाच मिनटं, लगेचच इकडल्या गॅसवर उतरून ठेवते. तर आता इकडं चालू आहे आमचं काहीतरी बोलायचं घरामध्ये.
तर कोणी कोणी अशी शेपूचुक्याची भाजी बनवली ते मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि आवडते कोणाकोणाला ते सुद्धा सांगा. छानपैकी अशी भाजी आपली शिजलेली आहे. आता का मस्त वर असा कट पण आला आहे भाजीवर. तर चला आता चपात्या लाटून घेऊया. तर असं सकाळचं रुटीन असतं स्वयंपाकाचं, घरातल्या कामाचं. कारण आता शहरात राहतो म्हटलं बाहेरचं काय दाखवू शकत नाही जास्त, शेती वगैरेचं तसं काय नाही आमच्याकडे. तर इथं चपाती पण चांगली फुगली, पहिलीच चपाती लाटली तरी पण एवढी भारी फुगलेली आहे. गहू एवढे छान आहेत, गावचे गहू आहेत त्याच्यामुळं चांगल्या चपात्या येत आता. मग कधी कधी दळण व्यवस्थित नाही आलं ना तर मग चपात्या चांगल्या येत नाहीत, पण दळून चांगलं दिलं ना तर मस्त चपात्या येतात आणि फुल फुगतातसुद्धा चांगले. तर आता मी सगळ्या चपात्या अशाच बनवून घेते, नंतर आता तुम्हाला भेटते. तर पेपर टाकलेला आहे पण त्याच्यावर मी कपडा पण टाकला आहे. तर पहा किचन किती खराब झालं आहे, कारण स्वयंपाक आला की सगळं किचन खराब होऊन जातं, परत ते आता क्लीन करायला लागतं. तर आता सगळा स्वयंपाक उरकून घेते आणि मग किचन साफसफाई सगळी करून घेते. एवढाच पसारा असतो सकाळचं उठलं की किचनमध्ये. तर आता इकडे मी संध्याकाळचे सहा वाजलेले आहेत, कपडे वगैरे सुकून झालेत, कारण पाऊस कमी झालेला आहे आता, त्याच्यामुळं कपडे चांगले सुकले. तर म्हटलं चला सुकलेल्या कपड्याच्या घड्या घालून ठेवूया. तर आम्ही असंच बसून कपड्याच्या मी घड्या घालत होते. तर आता इथं चांगले ऊन पडल्यामुळं कपडे पण चांगले सुकले. तर कपडे एकदा जिथले तिथं गेले ना तर पसारा पण घरातला कमी होतो. आता कपड्याच्या सगळ्या घड्या घालून झालेल्या आहेत, पण एक हात शिलाई करायची पॅन्ट बाकी होती, कारण मी बघितली तर त्याची पूर्ण हात शिलाई अर्धी निघालेली होती. तर म्हटलं चला ती पण करून घेऊया, कारण एकदा कपडे घड्या घालून ठेवले ना तर परत लक्षात राहत नाही आणि मग जेव्हा घालायची वेळ येते तेव्हाच मग ओरडायला चालू होतं की कपड्याची हात शिलाई तुटली किंवा बटन तुटले. त्याच्यामुळं कपडे धुवून झाले ना तर तेव्हाच लक्ष द्यायचं की बटन कुठं निघालेलं आहे किंवा हात शिलाई तुटलेली आहे का. तर आता इथं मी हाताने हात शिलाई करून घेते पॅन्टीला. तर अशी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंतची रुटीन, नंतर संध्याकाळचं. तर तुम्हाला व्हिडिओ माझे कसे वाटतात ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईकसुद्धा करत जा. तर आता सगळ्यांना बाय बाय, कारण संध्याकाळची वेळ झालेली आहे. असं होतं रुटीन सकाळपासून ती संध्याकाळपर्यंत. तर कसं वाटलं तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओ.